नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, ए-1 सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज राखी पौर्णिमेनिमित्त नारळी भात करत आहे. तसं पाहिलं तर बहुतेक सगळ्यांच्या घरात नारळी भात होत असतो, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत मात्र वेगळी असते. मागील राखी पौर्णिमेला मी ही नारळी भात दाखवलेला होता, पण त्यापेक्षा थोडा वेगळा आणखीन सोपा असा मी यावेळेस नारळी भात दाखवत आहे. चला तर आता आपण अगदी सोप्या पद्धतीने केलेला नारळी भात बघूयात.
नारळी भात करायचं म्हणलं की बऱ्याच जणांना टेन्शन येतं, पण आज मी ज्या पद्धतीचा नारळी भात दाखवत आहे त्यामुळं तुम्हाला अजिबात टेन्शन न घेता हा नारळी भात करता येणार आहे. हा नारळी भात अगदी भरपूर खोबरं, दूध आणि मस्तपैकी ड्रायफ्रूट्स घालून केलेला मोकळा तर आहेच, चवीला सुद्धा अगदी उत्तम झालेला आहे. हा नारळी भात करण्यासाठी इथं मी एक बाऊल कोलम तांदूळ घेतलेले आहेत. शक्यतो नारळी भात बासमती तांदूळाचा किंवा कोलम तांदूळाचा करतात, म्हणजे तो मऊ पण होतो आणि मोकळा पण होतो. तो दोन वेळेला चांगला पाण्याने धुवून घेतला आणि एक अर्धा तास भिजवून ठेवला. नंतर मी इथं दोन कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि तो एक कप दुधामध्ये भिजवून ठेवलेला आहे. असं केल्यामुळं दुधामध्ये नारळाचा चव छान फुलतो आणि भात मऊसूत व्हायला मदत होते. नारळी भातासाठी चार लवंगा, दोन तीन दालचिनीचे तुकडे आणि चार पाच वेलदोडे असे घेतलेले आहेत. त्याचबरोबर हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून सर्व मित्रमैत्रिणींबरोबर रेसिपी शेअरही करा. नारळी भात करण्याची आपली सर्व पूर्वतयारी तर झालेली आहे. आता मी प्रथम एका कढईमध्ये एक चमचा तूप घेत आहे आणि त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते भाजून घेऊयात. हे ड्रायफ्रूट्स घेणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण हा भात खाताना हे ड्रायफ्रूट्स मध्ये मध्ये ह्या भाताबरोबर खाल्ले तर भात खूप छान लागतो, एवढं मात्र खरं. हे ड्रायफ्रूट्स आपण आता गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊयात.
आणि नंतर ह्याच तुपामध्ये आपण घेतलेल्या लवंगा, दालचिनी आणि वेलदोडे घालून ते थोडेसे तळून झाले की त्यामध्ये आपण भिजवलेले जे तांदूळ घेतलेले आहेत ते घालून हे तांदूळ एक दोन मिनटं परतायचे. इथं मी सर्व पदार्थांचे प्रमाण मेजरिंग कपनी घेतलेलं आहे. तुम्ही इथं घरात एखादी जी वाटी असेल किंवा बाऊल असेल ते घेऊन सर्व पदार्थांचे प्रमाण सेट करा. असे हे तांदूळ परतून झाल्यानंतर त्यामध्ये अडीच कप दूध घालणार आहे. संपूर्ण भात हा दुधामध्ये शिजवून घेणार आहे. इथं तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता. आता आपण झाकण ठेवून हा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी सात ते आठ मिनिटात हा भात होतो. हे बघा, अगदी चांगला मोकळा असा भात शिजून झालेला आहे. इथं आपण सगळा भात मोकळा करून घेऊयात आणि थोडासा कोमट भात करून घेऊन मग आपण बाकीची प्रोसेस करूयात. एका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. त्यावरती आपण दुधामध्ये भिजवून ठेवलेलं खोबरं ते घालून मघाशी खोबऱ्यामध्ये जे दूध मी घातलेलं होतं त्यातले दोन ते तीन चमचे दूध मी बाजूला ठेवलेलं होतं ते पण आता ह्यामध्ये घालून घेत आहे. म्हणजे आपण जे दूध घातलेलं होतं ते संपूर्ण खोबऱ्याने शोषून घेतलेलं होतं. हे बघा, हे आपल्याला जास्त परतायचं नाही आहे, फक्त दूध आणि खोबरं आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये जेवढे तांदूळ घेतलेले असतील तेवढा गूळ घालायचा. म्हणजे इथं तुम्ही लक्षात घ्या की तांदूळ आणि गुळाचं प्रमाण सेम ठेवून तेवढंच मी खोबरं घातलेलं आहे. म्हणजे एक कप तांदूळ एक कप गूळ हे दोन कप झालं तर मी दोन कप खोबरं घेतलेलं आहे. हे सगळं प्रमाण चार कप झालेलं आहे, म्हणून मला दूधसुद्धा इथं चार कप लागलेलं आहे. अगदी दोन चार चमचे कमी लागलं असेल पण एकंदरीत चार कप मी दूध घेतलेलं आहे. हे जर प्रमाण तुम्ही लक्षात घेतलं आणि कोलम तांदूळ जर वापरले तर तुमचा भात कधीही न बिघडता सुंदर होईलच, ह्यात शंका नाही. खोबरं आणि दुधामध्ये गूळ चांगला विरघळून झालेला आहे. आता आपण हे सगळं मिश्रण जो भात केलेला आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आपण हा भात दुधात शिजवल्यामुळं पहिल्यांदा शिजवताना मी मीठ घातलं नाही, त्यामुळं आत्ता मीठ घातलेलं आहे. आणि त्यामध्ये आता हे सगळं मिश्रण घालून भात आणि मिश्रण एकजीव करून घेऊयात.
हे सगळं भात आणि आपण गुळाचं जे मिश्रण घातलेलं आहे ते सगळं एकजीव झाल्यानंतर तर पाच ते सात मिनिटाची वाफ द्यायची. ही वाफ देत असताना आपण जे भात करण्यासाठी कढई म्हणा किंवा एखादं भांडं पातेलं घेतलं असेल तर त्याखालती एक जाडबुडाचा तवा ठेवायचा, म्हणजे आपण जो भात करणार आहोत तो भात तळाला लागत नाही. आता ह्यामध्ये ह्या भाताला कलर छान येण्यासाठी मी केशर सिरप वापरलेला आहे. तुम्हाला जर केशर सिरप नको असेल तर नुसत्या केशराच्या काड्या चार चमचे दुधामध्ये भिजवून ठेवायच्या आणि ते केशरवालं दूध ह्या भातामध्ये घालायचं, तरीसुद्धा ह्या भाताला वास आणि रंग छान येईल. आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत ते आता ह्यावरती घालून गॅस अगदी लो फ्लेमवरती ठेवून आपण हा भात पाच ते सात मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे. आपला भात आता तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि भातावरती एक चमचा तूप घालायचं आणि परत झाकण ठेवून हा भात आपण गरम तव्यावरती तसाच ठेवायचा, म्हणजे हा भात गूळ खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये छान मुरतो. असा हा आपला ए-1 सुग्रास रेसिपीचा कधीही बिघडणार नाही अशा पद्धतीने केलेला नारळी भात. त्यावरती आता मी गुलाबाच्या पाकळ्या घालत आहे, कारण ह्या गुलाबाच्या पाकळ्यांमुळे ह्या भाताला वास खूप छान येतो. असा हा आपला ए-1 सुग्रास रेसिपीचा कधीही न बिघडणारा आणि मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेला नारळी भात. ह्या नारळी पौर्णिमेला अशा प्रकारचा भात तुम्ही करा आणि तुम्ही केलेला भात कसा झाला हे मात्र मला कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.